आंदोलन अंकुशचे ऊस दराचे आंदोलन तात्पुरते स्थगित. सर्वप्रथम भागातील ऊस तोडीला देणार प्राधान्य. 9 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. आज शिरोळ तहसील कार्यालय येथे ऊस दरासंदर्भात साखर सहसंचालक आणि आंदोलन अंकुश यांच्यामध्ये नायब तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन बहुतांश मागण्या मान्य झाल्यामुळे आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे व पुढील बैठक 9 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित केली आहे.
साखर कारखान्याच्या परिसरातील ऊस जानेवारी अखेर तोडण्यास सर्व साखर कारखान्यांनी मान्यता दिली आहे. याबरोबरच ऊसतोड मजूर, वाहतूकदार यांनी पैसे मागितल्यास कारवाई करण्याच्या नोटिसा लागू करू. सर्व ऊसतोड क्रमपाळीनुसारच करू. क्रमपाळी ग्रामपंचायत व चावडी कार्यालयात 12 तारखेच्या आत प्रसिद्ध करू आदी मागण्या मान्य झाल्या आहेत. शिवाय मागील 200 आणि चालूला 3700 याबाबतचा निर्णय जिल्हाधिकारी यांच्यासमवेत होणाऱ्या बैठकीमध्ये होणार आहे. यामुळे आपण आंदोलन तूर्तास स्थगित केलं आहे, अशी माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिली.
दराच्या संदर्भात शिरोळच्या छत्रपती शिवाजी चौकात जे उपोषण सुरू आहे त्या अनुषंगानं परवा दिवशी एक बैठक झाली होती साखर कारखान्यांच्या बरोबर आणि आज पण भागातील साखर कारखाने आणि साखर संचालक आणि तहसीलदार यांची आता बैठक झाली. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जी 9 तारखेला पुन्हा जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांची जी बैठक लागल्या त्या बैठकीमध्ये ऊस दराचा विषय घ्यायचा असं ठरलेलं आहे. त्यामुळे ऊस दराच्या जी मागचं 200 रुपये आणि चालूचं 3700 रुपये या बाबतीत चर्चा झालेली नाही आणि कारखानदारांनी 9 तारखेला काय ते तिथं अंतिम निर्णय होईल म्हणून वेळ मारून नेले आहे. पण आमच्यातले जे बाकीचे 4 मुद्दे होते आमच्या मागणीतले, त्या मुद्द्यांच्यावर सविस्तर इथं 2 तास चर्चा झाली आणि आमच्या सगळ्या मुद्द्यांच्या बाबतीत साखर कारखानदार सकारात्मक दिसलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मुद्दे आहेत की भागातला ऊस प्राधान्यानं तोडायचा आहे, म्हणजे लावण जानेवारी अखेर तुटायला पाहिजे आणि आमचा खोडवा फेब्रुवारी अखेर तुटायला पाहिजे, अशा पद्धतीचा प्रोग्राम सगळा गावात प्रत्येक गाव वाईज ह्या कारखान्याने आम्हाला 12 तारखेपर्यंत द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि जे नोंद आहे या कारखान्यांची, पाचही कारखान्यांची आमच्या शिरोळ तालुक्यामध्ये, त्या गाववाईज त्या नोंदी घेऊन त्या आम्ही कुठल्या पद्धतीनं तोडणार हे एक त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जे क्रमपाळीचं रजिस्टर आहे ते गाव चावडीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये आणि त्यांच्या शेती ऑफिसमध्ये असे 3 ठिकाणी लावायचं 12 तारखेच्या आत त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि क्रमपाळी व्यतिरिक्त कुठलाही ऊस तोडणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा आता साखर कारखान्याने दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर मजुरांच्याकडून जी शेतकऱ्यांची लूट केली जाते, म्हणजे अडवणूक केली जाते आणि एंट्री खुशाली घेतली जाते, त्या बाबतीत सुद्धा आता निर्णय झालेला आहे की साखर कारखान्याने आपल्या प्रत्येक वाहतूकदाराला, आपल्या प्रत्येक मुकादमाला आता नोटीस काढलेली आहे. आणि जर एखाद्या वाहतूकदारानं किंवा मुकादमानं जर पैशाची मागणी शेतकऱ्यांच्याकडे केली आणि ती जर तक्रार कारखान्याकडे आली तर त्याच्या बिलातून ती रक्कम वसूल केली जाईल अशा पद्धतीचं परिपत्रक नोटीस काढून ही प्रत्येक मुकादमाला आणि वाहतूकदाराला लागू करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की कुठल्याही शेतकऱ्यानं कुठल्याही वाहतूकदाराला किंवा मजुराला पैशाची मागणी केली तर त्याची तक्रार करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी देऊ नये अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि आणखी एक मुद्दा ह्यामध्ये प्रकर्षानं आलेला आहे की खुद तोड खुद वाहतूक करून जर शेतकऱ्यानं स्वतःच्या वाहनानं आणि स्वतः तोडून जर कारखान्यापर्यंत ऊस घातला तर त्याला कारखान्याची होणारी ढोबळ FRP द्यायचं इथे एक निर्णय झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं भागातला ऊस हा प्राधान्यानं तुटला पाहिजे, कुठेही शेतकऱ्यांची तिथं अडवणूक होता कामा नये. आणि ज्या शेतकऱ्यांना खुद तोड खुद वाहतूक करून गेलं तर 4100 किंवा 4200 रुपये ऊसाचा दर देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. अशा पद्धतीचे चांगले निर्णय आत्ताच्या ह्या चांगल्या बैठकीमध्ये झालेले आहेत. फक्त ऊस दराचा जो प्रश्न आहे तो जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढल्यामुळं या मधल्या दरम्यानच्या काळामध्ये म्हणून तो 9 तारखेपर्यंत पुढे गेलेला आहे. पण 9 तारखेला जर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मीटिंगमध्ये जर दराचा तोडगा निघाला नाही किंवा शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे जर दर नाही मिळाला तर आम्ही 9 तारखेनंतर 10 तारखेला, 9 तारखेला आम्ही शिरोळात पुन्हा सभेचं आयोजन केलेलं आहे आणि 10 तारखेला आम्ही पुन्हा चौकामध्ये जर आमच्या म्हणण्याप्रमाणे दर नाही मिळाला तर ऊसाची वाहनं सगळ्या कारखान्यांची रोखणार आहे, हे आम्ही आता जाहीर करतोय.
या बैठकीसाठी श्री दत्त साखर, गुरुदत्त, जव्हार, पंचगंगा या कारखान्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. याबरोबरच आंदोलन अंकुशचे दीपक पाटील, नागेश काळे, दत्तात्रय जगदाळे, प्रमोद बाबर, संभाजी माने, महेश जाधव, संपत मोडके, धनाजी माने, संभाजी निंबाळकर, डॉक्टर शिवाजी पाटील, देवेंद्र चौगुले, शिवाजी कोळी, प्रकाश झांबरे, उद्धव मगदुम, शशिकांत काळे यांच्यासह आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आंदोलन अंकुश संघटना यांनी जी मागणी केली होती की शेतकऱ्यांचा त्यांच्या शिरोळ तालुक्यातील 25 किलोमीटरच्या अंतरातील जो ऊस आहे तो प्राधान्याने तोडणे, जो लागण खोडवा हा लागण ही जानेवारीपूर्वी व खोडवा हा फेब्रुवारी पूर्वी तोडणे हे प्राधान्यक्रम द्यावेत असे संघटनेची मागणी होती. ती येथील साखर कारखान्यांनी मान्य केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.